नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
की ठाणे कल्याण असा एक संयुक्त मतदारसंघ एकेकाळी होता, ज्यामधनं रामभाऊ म्हाळगी निवडून आले, रामभाऊ कापसे निवडून आले. त्यामुळे पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांची ही भावना आहे की ठाणे मतदारसंघ भाजपने लढवावा.
आपले प्रमुख श्री विनयजी सहस्रबुद्धे साहेब यांच्यासाठी जोरदार जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. तसेच सर्व आजी माजी जे नगरसेवक आहेत त्यांचंही या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलनासाठी आता थोड्याच वेळात आपलं कार्यक्रमाला शुभारंभ होत आहे. मान्यवरांचे आगमन झालेले आहे आणि नक्कीच आपल्या सर्व महिलांना ते सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते इथे दीप प्रज्वलन झालेलं आहे. दीपाला वंदन करून आपण ह्या शुभ कार्यास जागतिक महिला मेळाव्याचं आता आरंभ केलेलं. ताईंनी केलेलं कार्य हे समाजासाठी आहे मान्यवरांच्या हस्ते.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. होऊ दे. सत्कार होत आहे. जोरदार टाळ्या होऊ देत.
हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. और हाथ ऊपर करके बोलो जय श्री राम. भारत जय.
राम बोलेगा बोलो.
संवाद किया गया और अब आज यहाँ समूह से जुड़ी बहनों का इतना विराट सम्मेलन हो रहा है। इस कार्यक्रम में देश भर से टेक्नोलॉजी के माध्यम से इस कार्यक्रम में भागीदार हुई। मैं भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा की सभी बहनों को, आप सभी बहनों को आज बहुत बहुत बधाई देना चाहता हूं, बहुत धन्यवाद करना चाहता हूं।
असं आहे की ठाणे कल्याण असा एक संयुक्त मतदारसंघ एकेकाळी होता, ज्यामधनं रामभाऊ म्हाळगी निवडून आले, रामभाऊ कापसे निवडून आले. त्यामुळे पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांची ही भावना आहे की ठाणे मतदारसंघ भाजपने लढवावा. आता या विषयातला निर्णय हा युतीच्या नेत्यांनी घ्यायचा आहे. याबद्दल आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी अनेक वेळा ही गोष्ट स्पष्ट केली आहे आणि आम्ही सगळेजण मोदींचे सैनिक म्हणून काम करतोय. आमची खात्री आहे की इथून निवडून येणारा उमेदवार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ताकद अधिक मजबूत करणारा, त्यांचे हात बळकट करणारा आणि विकासाला अधिक गती देण्याकरता त्यांच्या पाठीमागे उभा राहणार. बैठकीत मी नव्हतो, त्यामुळे त्या बैठकीत काय झालं हे तेच नेते सांगू शकतील, परंतु एक नक्की आहे की लोकांच्या भावना, कार्यकर्त्यांच्या भावना यांची योग्य दखल घेऊन महायुतीचे नेते योग्य तो निर्णय करतील. मी सांगितलं त्याप्रमाणे इथून कोणालाही उमेदवारी मिळो, परंतु निवडून येणारा उमेदवार हा नरेंद्र मोदी यांच्या मागे आपली ताकद उभी करणारा उमेदवार असतो.
पुढील बातम्यांसाठी अपडेट राहा प्रबोधन दिशा न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.